आपल्याला सुखी तर व्हायचंय, पण ज्या कारणामुळे आपण दुःखी होतोय त्यांनाच सोडायला आपण तयार होत नाही. आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की जर पूर्ण समाधानी आपल्याला व्हायचं असेल तर आपल्याला आपल्या नियंत्रणाबाहेरील ज्या गोष्टी आहेत त्यांना त्यागावं लागेल. संत व्यक्तींना जर आपण पाहिलं तर त्यांना त्यांचा मान, अपमान, सुख आणि दुःख याने काहीच फरक पडत नाही. त्यांनी पूर्ण समाधान आणि पूर्ण प्रगल्भता म्हणजेच मॅच्युरिटी ज्याला आपण म्हणतो ती प्राप्त केलेली असते. त्यांच्या एवढीच मानसिक शांतता आणि समाधान कसं मिळवायचं आणि स्वतःच्या इच्छा आणि अपेक्षांच्या बंधनातून स्वतःला मुक्त कसं करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, माझं नाव ओमकार डांगे आणि स्टोईक विचारमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक आहे की आपल्या सगळ्यांना एक सत्य मान्य करावं लागेल आणि ते म्हणजे आपला जेव्हा जन्म झाला तेव्हाच आपण आपल्यासोबत आपला मृत्यू घेऊन आलेलो आहोत. आयुष्यात वावरत असताना आपल्याला जणू काही या गोष्टीचा विसरच पडलेला असतो आणि परत जेव्हा अशा गोष्टी घडतात जिथे आपल्याला जाणीव होते की आपण किंवा आपल्यासोबतचे जे कोणी प्रियजन आहेत हे रोगराई किंवा इतर काही गोष्टींमुळे ते आपल्याला सोडून जाऊ शकतील, याची जेव्हा आपल्याला जाणीव होते तेव्हा आपण हडबडून जातो आणि आपल्याला ते सहन करणे शक्य होत नाही. यासाठी आपल्याला प्रत्येक कार्य करत असताना आणि प्रत्येक व्यक्तीसोबत वावरत असताना या गोष्टीची जाणीव मनात ठेवून वागायला हवं की मी किंवा तो कधीही हे जग सोडून जाऊ शकतो. त्यामुळे जे काही राग असेल किंवा असुरक्षिततेची भावना असेल याला बाजूला ठेवून आपल्याला वागायला हवं. जेव्हा आपण असं वागू लागू तेव्हा हळूहळू आपल्याला एक खरं आयुष्य जगल्याचं समाधानही जाणवू लागेल. आपण कंप्लेन करणे सोडून आहे त्या गोष्टींना ॲप्रिशिएट करायला लागू. मृत्यूला घाबरायचं नाही मित्र हो, तो तर कधी ना कधी येणारच आहे. जर तुम्हाला अशी भीती वाटत असेल की तुम्ही अशा एका विशिष्ट पद्धतीने मरणार आहात तर एक गोष्ट सेनेका जी सांगतात ती खूप महत्त्वाची आहे. सेनेका म्हणतात की जेव्हापासून तुमचा जन्म झाला आहे तेव्हापासून तुम्ही याच क्षणाकडे आलेले आहात, त्यामुळे तुम्ही कितीही चिंता करून त्याला काहीच फायदा होणार नाही. आणि या विषयातच ते आणखी एक सुंदर कल्पना सांगतात, ती म्हणजे आपण तर चूक करतो की मृत्यू ही भविष्यात होणारी एखादी घटना आहे असं मानतो. वर्तमानातून भूतकाळात निघून गेलेला प्रत्येक क्षण हा तर मृत्यूच्याच नावी गेलेला आहे. त्यामुळे या गोष्टीला न घाबरता प्रत्येक क्षणी त्याला तुमच्या विचारात ठेवा. मित्रो, आयुष्यात आपण इतरांकडून आदर्शता अपेक्षित करतो, इतरांना आदर्श व्यक्ती बनलं पाहिजे, अशा चुका केल्या नाही पाहिजेत असं वगैरे आपण त्यांच्याकडून अपेक्षा करतो. पण मार्कस ऑरेलियस हे स्वतःला म्हणतात की हे विचार माझे आहेत, हे माझे आदर्श आहेत, यांचं पालन करणं हा माझा धर्म आहे. मित्र हो, आपण इतरांकडून आपल्या आदर्शानुसार जगण्याची अपेक्षा करणे म्हणजे खूप चुकीचं होईल. आणि तत्वज्ञानाचा मूळ उद्देशच हा असतो की आपल्यातून एक दयाळू, एक सहनशील आणि एक प्रेमळ व्यक्ती निर्माण व्हावा.
एक ऋषी ज्याला म्हणतो. आपल्या हिंदू संस्कृतीत ऋषींना खूप महत्त्व देण्यात आलेलं आहे. देवांपेक्षा जास्त आदर दिला जातो इथे, कारण त्यांनी आपल्या ज्या मूळ भावना आहेत त्यांच्यावर विजय मिळवलेला असतो आणि याचा परिणाम म्हणजे त्यांच्यात आपल्याला शांत, निर्मळ, प्रेमळ, दयाळू आणि अगदी दैवी व्यक्तीचं दर्शन होत असतं. आणि हे शक्य होतं कारण ते या वाक्याप्रमाणे असतात, स्वतःशी सक्त आणि इतरांशी सहिष्णू. इतर लोक कितीही मूर्खपणे वागत असतील आणि अज्ञानतेने त्यांना चांगल्या आणि वाईट गोष्टीविषयी स्पष्टतेचा अभाव जर तुम्हाला त्यांच्यात दिसून येत असेल तर तुम्ही त्यांना चांगली गोष्ट काय हे पटवून देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पण त्यांनी आपल्या विचारांचं तंतोतंत अनुसरण करून एक चांगलं वर्तन ठेवावं ही अपेक्षा करणे म्हणजे थोडंसं अमानवीय होऊन जाईल. त्यामुळे त्यांना समजून घ्या, माफ करा आणि असं केल्याने तुम्हाला खराखुरा समाधानही मिळू शकेल. आपल्या आयुष्यात आणखी एक गोष्ट असते जी आपल्याला खूप सतवत असते, ती म्हणजे भीती. आपल्यापेक्षा शक्तिशाली लोकांनी आपल्याविषयी रागात येऊन काही हिंसक कृती केली तर या गोष्टीविषयी आपल्याला जेव्हा कोणत्या चित्रपटामध्ये घडताना दिसतं की हिरोच्या फॅमिलीला किडनॅप केलेलं आहे आणि त्याविरोधात विलन त्याच्याकडून काहीतरी मागणी करत असतो, इथे साहजिकपणे आपण पाहणारेही घाबरलेलो असतो की आता काय होणार. पण हिरो घाबरत नाही, तो काहीतरी चालाखीचं किंवा फायटिंग वगैरे करतो आणि त्या व्हिलनला मात देतो. मित्रो, हा हिरो व्हिलनला न घाबरता एवढ्या पॉवरफुल व्हिलनवर तो मात देऊ शकतो आणि विजय मिळवू शकतो. पण दैनंदिन जीवनात आपण अशी पॉवरफुल लोकं पाहिली की त्यांच्या पुढे आपण नमल्या जातो, हरल्या जातो. काय होईल जर आपल्यातही अशी शक्ती असली असती की आपणही त्या हिरोसारखं भीती विना कृती करू शकलो असतो तर? सेनेकाचा एक विचार मी तुमच्या समोर मांडतोय. हा विचार जर तुम्ही नेहमी लक्षात ठेवला तर तुमच्यातही एवढंच धाडस येऊ शकेल. सेनेका म्हणतात की आपण जसं एखाद्या पॉवरफुल व्यक्तीला घाबरतो तसंच आपण गरिबी किंवा रोगराईला देखील घाबरत असतो. पण यात जर तुलना केली तर सगळ्यात जास्त इतर शक्तिशाली व्यक्ती त्याच्या रागाने आपलं काय नुकसान करेल याच गोष्टीची भीती वाटत असते. यामागचं कारणही असंच असतं की त्या हिंसेचं एक प्रदर्शन आपल्यासमोर मांडण्यात आलेलं असतं. भर रस्त्यात खून होणे, कुणाला डांबून ठेवणे किंवा आपल्या संपत्तीलाच लुटून नेणे या गोष्टी आपल्या डोळ्यासमोर स्पष्टतेने दिसतात. पण जे नुकसान या पॉवरफुल व्यक्तींकडून करण्यात येतं तेच रोगराईनेही होऊ शकतं किंवा एखादी जखम चिघळल्यानेही किती त्रास होऊ शकतो किंवा एखाद्याला आजारपणामध्येही पैशांचं तेवढंच नुकसान होऊ शकतं. पण यांना आपण गंभीरतेने घेत नाही, कारण त्यांच्यात आपल्या दृष्टिक्षेपेस पडेल असं काहीच नसतं. आपण फक्त धारदार शस्त्रे, कुणाचं धमकावणं किंवा त्यांच्या आजूबाजूला असलेली बलशाली लोकं यांनाच घाबरत असतो. पण इथे या लोकांकडून आपल्याला किंवा आपल्या प्रियजनांना जी हानी होणार आहे ती इतर गोष्टींनी देखील होऊ शकते. त्यामुळे यांना घाबरायचं नाहीये मित्र हो. आणि अशा प्रसंगासाठी तुम्हाला स्वतःसाठी नेहमी तयार ठेवावं लागेल. तुमच्याकडे भरमसाठ पैसा आहे, पण तुम्ही तुमच्या पत्नी आणि लेकरांचं भर चौकात संरक्षण करू शकत नाही, म्हणजे तुम्ही कुठेतरी आयुष्य जगताना चुकताय. प्रत्येकाने शारीरिकरित्या सबळ आणि सक्षम राहायला पाहिजेच. आपल्या आयुष्यात खूप मोठी ध्येय आपण समोर ठेवून जगत असतो, पण यात एक चूक होते की काही गोष्टी मिळवण्यासाठी इतरांचं ओरबाडून घेतल्या जातं आणि इथे संघर्ष निर्माण होतो आणि विनाकारणच्या युद्धात आपण फसले जातो. सेनेका म्हणतात, तोच श्रीमंतीचा खरा आनंद घेऊ शकतो ज्याला श्रीमंतीची कमीत कमी गरज आहे. ते आणखी पुढे म्हणतात की जो संपत्तीची गरज अनुभवतो तो त्याच्या संपत्तीसाठीची भीतीही अनुभवतो. पण जेव्हा नशीब आपल्यावर ही संपत्ती देऊन कृपा करतं तेव्हा तिच्या चिंतेमुळे तिचा आनंदही आपण लुटू शकत नाही. हा व्यक्ती नेहमी तिच्यात वाढ करण्यात गुंतून जातो आणि जेव्हा तिच्या वाढीविषयी विचारात तो मग्न असतो तेव्हा त्याला तिच्या वापराविषयीचाच विसर पडलेला असतो. त्याच्या नशिबी येते ती फक्त धावपळ आणि हिशोब चाळत बसणे. तो या संपत्तीचा मालक नसतो, तर तिची सांभाळ करणारा घरकाम्या बनून जातो. मित्र हो, जगण्यासाठी संपत्ती असणे महत्त्वाचे असू शकते, पण संपत्तीसाठी जगणं हे म्हणजे आयुष्याची नासाडीच केल्यासारखं होईल. आहे त्या गोष्टीत समाधान मानल्याशिवाय तुम्हाला तुमच्याकडे असलेल्या गडगंज संपत्तीचाही आनंद लुटता येणार नाही. नेहमी चिंतेत आणि समाधानापासून दूर गेलेलं आयुष्य काहीच कामाचं नसेल मित्र. आणि त्यात खर्च होणारा हा जो अमूल्य वेळ आहे हा आयुष्य आणि तत्वज्ञानाचा अभ्यास करण्यासाठी खर्च केला जाऊ शकतो, जे आयुष्याचं खरं ध्येय असलं पाहिजे. आणि जेव्हा आपण या गोष्टींविषयीचं ज्ञान मिळवून त्याचं पालन करू लागतो तेव्हा आपणही एक ऋषी बनण्याच्या मार्गपथावर असू. धन्यवाद मित्र.